नमस्कार मित्रो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्रो, आज 22 मे 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये राऊंड फिगरमध्ये 100 गाड्यांची आवक आहे. मित्र हो, वरचेवर आवक कमी होऊ लागलेली आहे. खरं तर ज्या शेतकऱ्यांना आणखी किमान एक 15 ते 20 दिवस कांदा साठवणूक करता आली तर तो जरूर करावा, कारण भाव हे पुढं आवक कमी होईल तसं वाढणारच आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये काही वक्कल हे 16, 17, 1800 असे अपवादात्मक वक्कल गेलेले आहे. मात्र एक नंबर कांदा हा 12, 13, 14, 15 असा विकला आहे. तर दोन नंबर कांदा हा 1000, 1100, 1200 असा विकलेला आहे. तर गोलटा गोलटीचा रेट हा 100 रुपयापासून ते 900 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. सध्या पावसामुळं कांदा हा खराब होऊ लागलेला आहे, त्यामुळं कांद्याचा सध्याचा रेट थोडासा कमी आहे. जसजसा कांदा बाजारामध्ये चांगला येईल व त्याचबरोबर कमी येईल तसतसं कांद्याचे रेट नक्कीच वाढतील. नमस्कार.